प्रभाग संघाचं ऑफिस म्हणजे इतकं मस्त सजवलेलं आहे, असं एकदमच एखाद्या नवीन नवरीसारखं दिसू लागलं, खूप छान वाटलं.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत स्थापित जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष रत्नागिरी अंतर्गत येणाऱ्या एकता महिला प्रभाग संघ कोतवडे, तालुका जिल्हा रत्नागिरी येथे छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा टीमने भेट दिली.
So I found the strength to say it. It was harder than catching the moon. And when the words fell out, I saw the warmth filling the room. So I gathered the strength to lift it, and you picked it up and laid it down. And you picked me up and I am found. Oh, oh, oh.
एकता प्रभाग संघ हा नेवरे गावामध्ये असून प्रभाग संघाला रत्नागिरी शहरातून आरेवारे मार्गे जाताना निळाशार अथांग समुद्र किनारा आपल्या डोळ्याचे पारणे फेडतो. फेसाळणाऱ्या लाटा, हिरवेगार नारळाची झाडे, सुंदर वाळूचे किनारे यांचे अप्रतिम असे सौंदर्य नजरेस पडते.
So I found the strength to say it. It was harder than catching the moon. And when the words fell out, I saw the warmth filling the room. So I gathered the strength to lift it.
सर्वप्रथम टीमने कोतवडे प्रभागात असणाऱ्या गणपतीपुळे या ठिकाणी भेट देण्याचे ठरविले. प्रथम गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन गणपतीपुळे किनारी असलेल्या स्वयंसहायता समूहातील महिलांनी बँक कर्जामार्फत घेतलेल्या बाईक बघितल्या. त्यानंतर OSF अंतर्गत प्रभाग संघाच्या अध्यक्ष यांनी आपल्या कोकण शॉपी हा खाद्यपदार्थाचा व्यवसाय दाखविला. व्यवसाय कसा उभा केला याबाबत त्यांनी माहिती दिली.
त्यानंतर टीम ही नेवरे गावात असलेल्या IFC project अंतर्गत स्थापन झालेला रत्नगौरव काजू उत्पादक समूहाला भेट दिली व काजू प्रोसेसिंगबाबत उत्पादक गटाच्या महिलांनी माहिती दिली.
नमस्कार. नमस्कार. हा जो आम्ही रत्नगौरव काजू उत्पादक गट स्थापन केला आहे, त्याच्यामध्ये आम्ही 22 सदस्य आहोत. तर आमच्या ज्या गावामध्ये काजू असणाऱ्या जेवढ्या महिला आहेत शेतकरी, त्यांच्याकडूनच आम्ही म्हणजे गावातल्या उपलब्ध काजू असणार म्हणजे ते आम्ही विकत घेतो. जो बाजारभावामध्ये असेल त्या म्हणजे त्या दरामध्ये आम्ही घेतो, जेणेकरून महिलांना दोन पैशाचा आधार हवा असा तो घेऊन आम्ही उन्हात सुकवावा लागतो. तो 3-4 उन्हं चांगली लावून तो सुकवून आम्ही पिशवी गोणीत भरून ठेवतो. आणि गोणीत भरल्यानंतर मग तो बॉयलर आहे आमच्याकडे, जी बॉयलर मशीन आहे ती 80 किलो एका वेळी बॉईल होतो काजू. तो बॉईल झाल्यानंतर रात्री बॉईल करून ठेवायला लागतो, 12 तास तरी त्याच्यावर उलटून जायला पाहिजे. बॉईल केल्यानंतर तो असं ठेवावा लागतो जमिनीवर काढून सुकाशी. मग तो आम्ही रात्री बॉईल करतो आणि सकाळी महिला येऊन तो मग कटिंग मशीन चालू करून कटिंग करतात. आणि कटिंग केलेल्यानंतर ड्रायर मशीन आहे ना, त्याला 8 तास सुकवावा लागतो त्या मशीनमध्ये ठेवून. ही बॉयलर मशीन आहे,
आधी बी हां.
त्याच्यामध्ये एका वेळी 80 किलो काजू बॉईल करून निघतो. आपला जो कच्चा काजू विकत घेतलेला असतो तो ह्याच्यामध्ये 80 किलो आम्ही वजन करून त्याच्यामध्ये टाकलेला असतो. आता हा रिकामा एक काल भरलेला होता, त्याच्यामध्ये इथून पाणी भरायचं हे असतो. हा पारा आहे ना, इथे पाण्याच्या बाजू, आणि हा पारा एवढा अर्ध्यापेक्षा जास्त येईपर्यंत पारा वरती जातो. पाणी जसं आपण भरत जातो ना, ते अर्ध्यापेक्षा जास्त जिथपर्यंत पारा येत नाही तिथपर्यंत पाणी भरायचं. अर्ध्यापेक्षा जास्त पारा आला की ते पाणी भरायचं बंद करायचं. आणि ते पाणी नंतर मग ह्याच्या खाली मोठा जाळ केला जातो, लाकडं लावून मोठा विस्तो केला जातो, जाळ करतात. त्याच्यानंतर जी वाफ तयार होते, वाफ तयार झाल्यानंतर त्या 45 मिनिटं त्या वाफेवर ह्याच्यामध्ये बिया बॉईल होतात. त्याच्यानंतर वाफ सोडली जाते खाली, ते वाफ सोडायचं तिथे आहे ना, त्या वाफ सोडायची आणि त्याच्यानंतर त्या बिया काढून घ्यायच्या. आणि बिया काढून 12 तास त्या असं तिकडे बॉईल केलेल्या ज्या बिया आहेत ना, त्या 12 तास वाळत घालाव्या लागतात. रात्री बॉईल करायच्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन ह्या महिला त्या कटिंग मशीनला कटिंग करतात. हा.
त्यानंतर जवळच असलेला एकता महिला प्रभाग संघ कार्यालय येथे भेट दिली व प्रभाग संघाचे कामकाज, प्रभागातील व्यवसाय याबाबत प्रभाग संघ यांनी माहिती दिली.
कंपनी यामध्ये मी अध्यक्ष म्हणून कार्यरत. तर आज तुम्ही आमच्या इथे एकता महिला प्रभाग संघ कोतवडे या कोतवडे प्रभाग संघाचं कार्यालय बघण्यासाठी औरंगाबादवरून इथे तुम्ही औरंगाबाद संभाजीनगर मधून 13 ग्राम संघ आहेत.
संभाजीनगर.
आता एका गावामध्ये गटांची संख्या खूप वाढल्या कारणाने आपण तिथे 2 ग्रामसंघांची स्थापना केली आणि ग्रामसंघाला जो स्टार्टअप वगैरे कॉस्ट येते ते आपल्या सर्व ग्रामसंघांना मिळालेली आहे. तर त्या पद्धतीने आपलं नियोजन झालेलं आहे की 13 ग्रामसंघांना आत्ता जे प्रभाग संघाचं कार्यालय आहे तसंच खाली ग्रामसंघांना सुद्धा कार्यालय आपण घेतलेलं आहे. तर जिल्हा नियोजन समिती असते, त्या जिल्हा नियोजन समितीमधून हा आपण GPDC मधून मंजूर करून घेतलेला हा निधी आहे. तर तो आम्हाला कोणी मंजूर करून दिला, तर त्यासाठी कोणी केडर किंवा अन्य CC आपले किंवा अजून कोणी CLF manager असेल किंवा MCRP किंवा इतर आपले
त्यानंतर MCRP यांनी आपल्या पाहुण्यांचे आभार मानले.
दिसतंय त्या पाठीमागे सगळ्यांची धडपड आहे. म्हणजे असं कोणी एक ठरून झालेलं नाही आहे, कारण एकी जी आहे आमच्या प्रभाग संघात, त्यामुळे एवढं मोठं विश्वासारखं आमचा एकता प्रभाग संघ आम्ही इथे स्थापन केलं आहे. त्याचप्रमाणे कोतवडा इथे सुद्धा आम्ही महिला बचत भवन आणि तिथे विक्री केंद्र स्थापन केलेलं आहे. सगळ्यात सांगायचं म्हणजे सगळ्यांचा सहभाग याच्यामध्ये असल्यामुळे चांगल्या पद्धतीत एक नवीन आणि सुंदर वास्तू आपण उभी करू शकतो. आणि तुम्ही आता इथे आलेला आहात संभाजीनगरहून आणि आमच्या सगळ्या छोट्या मोठ्या व्यवसायांना भेट दिलात, प्रभाग संघाला भेट दिलात आणि उपस्थित सगळे मान्यवर आणि तुम्ही सगळ्या महत्त्वाच्या ज्यांनी कालपासून माझ्याबरोबर आहात, छानपैकी आपण एकमेकांची ओळख करून घेतलेली आहे. इतकं छान आनंदाने आम्हाला हे सगळं एक्सेप्ट केलात आणि भरभरून प्रतिसाद दिलात, त्याबद्दल मी पूर्ण एकता प्रभाग संघाच्या पदाधिकारी, सगळ्या CRP trader, CC आणि तालुक्याचे सगळे यांच्या वतीने तुमचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून आलेलो आहोत. माझा स्वयंसहाय्यता समूह नवजीवन आहे, त्यात मी अध्यक्ष म्हणून काम करते. आम्ही तुमच्या इथे या प्रभागाला भेट देण्यासाठी आमच्या अधिकाऱ्यांनी, सहकाऱ्यांनी आम्हाला आणलेलं आहे. ती भरपूर प्रगती केलेली आहे तुमच्या प्रभाग संघाने आणि उद्योगही भरपूर आहेत तुमच्या ग्राम प्रभाग संघामध्ये, ग्रामसंघामध्ये. तुमच्या स्वयंसहाय्यता समूहांनी खूप उद्योग केलेले आहेत. यावर बोलणं शब्द आमच्याकडे कमी आहेत बोलण्यासाठी. हे सगळं काही बघून आम्हाला तुमचा काजू व्यापार, परत ह्या प्रभाग संघ, यातील बैठका, यातील तुम्हाला इथले म्हणजे हे बोर्ड, ते इतकं काही व्यवस्थित आवडलं आहे आम्हाला तुमचं. बस लगे याच्यात काही आम्हाला सांगताच येणार नाही, याच्यात काही चूकही नाही आणि तुमचं कौतुक केलं ते कमीच पडणार आहे आम्हाला तुमचं कौतुक. इतकं छान केलेलं आहे तुम्ही प्रभाग संघ तयार.
माझं नाव राधा सुनील काळे, राहणार बोरगाव अर्जट, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि इथं येण्याचे कारण म्हणजे आमची टीम पूर्णपणे टीम आलेली आहे आणि तुमचं हे बघण्यासाठी आलेले आहे. तुमच्यापासून आम्हाला कसं सक्षम व्हायचं ते सक्षम करण्यासाठीच इथं आणलेलं आहे आणि खूप काही शिकण्यासारखं आहे. तुमचं बघितल्याच्या नंतर आम्हाला तर खूप आनंद वाटतोय. असं वाटतंय की आम्ही पण असं करावं, आम्ही पण असं शिकलो पाहिजे, त्यासाठीच आमच्या टीमने इथं आणलेलं आहे. पण तुमचं खरं मनापासून कौतुक करतो आम्ही आणि खरंच आभारही मानतो. इतकं तुम्ही सक्षम बनवलं, महिला सक्षम बनवल्या, कितीतरी महिला तुम्ही रोजगार स्वयं म्हणजे स्वयंसहायताकडून रोजगार निर्मिती केली आणि तसंही आम्हालाही करायचं आहे. आमची पण उत्पादक कंपनी आहे, तसं तुमच्या पाठोपाठ आम्ही करणार आहोत. आणि तुमचं हे बघून तर खूप खूप आम्ही आता गावात येऊन प्रेरणा देणार आहे की आम्ही असं बघून आलो म्हणून सनी. तर तुमचं एक एकता ग्राम संघ प्रभाग संघ बघून सनी आम्ही तुमचं खूप असं अभिनंदनच करणार आहे आमच्या गावाकडे जाऊन. आणि तुमच्या तिथं म्हणजे असं पूर्णपणे आम्ही मिटिंग घेऊनच असं तुमच्या प्रभाग संघाचं पूर्ण नियोजन सांगणार आहोत आणि तुमच्या प्रभाग संघातून एकच शिकून जाणार आहोत की असं सक्षम नारी बना, सगळ्या संपूर्ण महिला प्रभागातल्या महिला सक्षम बना आणि पूर्ण महिलांना पुढे घेऊन चला. एवढं.
नमस्कार, माझं नाव वर्षा भगवान वाकडे. मी तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर येथून आलेली आहे आणि मी लाईव्हलीहूड सखी म्हणून गावामध्ये काम करते. तर आज तुमचं ऑफिस बघून, तुमचे कर्मचारी बघून आम्हाला एवढं कौतुक वाटतंय की आमच्याकडं पण असं झालंच पाहिजे आणि आम्ही करणारच आहे. आणि एक दिवस तुम्हाला आमचा सेलेब बघायला आम्ही बोलवणार आहे. आणि
आता पुन्हा हां.
नमस्कार, माझं नाव कावेरी बंडू गवळी. मी मुक्ताई स्वयंसहाय्यता समूहामध्ये सचिव आहे आणि तसेच मावसा गावामध्ये CRP म्हणून काम करत आहे. माझ्या ग्रामसंघाचं नाव नारी शक्ती आहे. माझा ग्रामसंघ हिरकणी प्रभात संघ आहे. त्या प्रभात संघाला 11 सेलेप जोडलेले आहे सर. तुमचा प्रभात संघाचं ऑफिस बघून आमच्या ग्रामसंघाला ऑफिस नाही, पण आम्ही आता हे सगळं बघितल्यानंतर आमच्या गावात जाऊन आमच्या प्रभागात पण ऑफिस असंच बनवू आणि आमच्या सगळं CRPला कॅडरला कामाचं तुम्ही जसे कामं करता तसं पण आम्ही करून आमचा उत्साह तुमचा उत्साह दाखवून आमच्या पण इथं आम्ही असंच कार्यक्रम.
नमस्कार, माझं नाव मनीषा नामदेव कोंडके, राहणार राजनगाव, तालुका फुलंब्री. मनाला उत्तेजन देणारी माहिती सांगितली, ती ऐकून म्हणजे मी पण लिपिका आहे आणि नवीनच म्हणजे असं काम करायला सुरुवात केली. घरच्यांचा सपोर्ट नव्हता, पण मग इथपर्यंत आले. पण तुमचं आज मनोगत ऐकून इतकं म्हणजे मनात असं इतकं भारी वाटलं की बा आपण बी ताईसारखं काहीतरी करायचं आणि त्या उत्तेजनानं आता मी म्हणजे एकदम जोमाने काम करते. हो, आणि तुमचं म्हणजे ऑफिस ते इतकं छान वाटलं मला, दर्शकले तुम्ही ते ग्रामसंघाचे नावं पण इतके छान लिहिलेले आहे. प्रभाग संघाचं ऑफिस म्हणजे इतकं मस्त सजवलेलं आहे, असं एकदमच एखाद्या नवीन नवरीसारखं दिसू लागलं, खूप छान वाटलं. आणि पुन्हा ते तुम्ही म्हणजे हे उद्योग पण जे यांना दाखवले ना ते काजूचे, ते पण इतकं भारी, त्या ताईंनी इतकी मस्त व्यवस्थित माहिती दिली, ते काजू कसे बनवायचे ते, म्हणजे तुमच्या इथे येऊन आम्हाला खूप मस्त वाटलं.
छत्रपती संभाजीनगरमधील टीमने सुद्धा प्रभाग संघाच्या कामकाजाचे कौतुक करून पुढील मार्गदर्शन केले. आपणास हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा ही विनंती. धन्यवाद.